जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय योग श्लोक सर्व वृक्षाना देवर्षीणाञ्च नारदः गन्धर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विभूती योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना मी पवित्र अंजिराचे झाड आहे अंजिराचे झाड हे सर्व वृक्षांमध्ये सर्वात आदरणीय आहे देव ऋषींमध्ये मी नारद आहे गंधर्वांमध्ये मी चित्ररथ आहे सिद्धांमध्ये मी कपिला आहे पारिजात आणि इतर वृक्षांपेक्षा पवित्र अंजिराचे झाड अधिक पूजनीय आहे या अंजिराच्या झाडाची कोंब साल फांद्या आणि पाने पूजेसारख्या पवित्र कार्यात उपयोगी पडतात श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते अंजिराचे झाड आहे आणि त्यांनी त्या अंजिराच्या झाडात आपला उच्च प्रमाणात अंश ठेवला आहे नारद हे स्वर्गीय ऋषींपैकी एक आहेत जे जगभर फिरतात जगाच्या कल्याणासाठी श्रीमद नारायण यांच्या दिव्य नामांचा सतत जप करतात आणि श्रीमद नारायणांचे वर्चस्व प्रस्थापित करतात श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते नारत मुनी आहेत आणि त्यांनी नारदांमध्ये त्यांचा उच्च अंश किंवा तत्त्व मोठ्या प्रमाणात ठेवले आहे कपिलाला आदी विध्वंस सिद्ध म्हणून ओळखले जाते आणि वेदांमध्ये त्याची स्तुती केली जाते तसेच श्रीमद नारायण यांच्या अवतारांपैकी एक आहे श्रीकृष्ण परमात्मा म्हणत आहेत की ते तो कपिला आहे आणि त्यांनी कपिलामध्ये त्यांचा उच्च अंश ठेवला आहे म्हणून जेव्हा जेव्हा आपण पवित्र अंजिराचे झाड पाहतो जेव्हा जेव्हा आपण नारद ऋषींचे नाव ऐकतो जेव्हा जेव्हा आपण चित्ररथाचे नाव ऐकतो आणि जेव्हा जेव्हा आपण कपिलाचे नाव ऐकतो तेव्हा श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे आपण स्मरण करूया या, या सर्वांमध्ये श्रीकृष्ण परमात्म्यांचा उच्च पैलू पहा श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया अस्वत्थसर्वृक्षाणा देवर्षीणांच नारद गंधर्वाण चित्ररथ सिद्धानां कपिलो मुनि श्रीमन्नारायणा करिष्ये वचनं तव सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु जय श्रीमन्नारायण श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अश्वत्थः सर्ववृक्षाणां देवर्षीणाञ्च नारदः गन्धर्वाणाम् चित्ररथः सिद्धानाम् कपिलो मुनिः ॐ अश्वत्थः सर्ववृक्षाणां देवर्षीणाञ्च नारदः गन्धर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः श्रीमन्नारायणा करिष्ये वचनं तव सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु जय श्रीमन्नारायण